महानगरपालिका लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 22 येथील राजीव नगर ते आम्रपाली चौक इथं रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला.
प्रभाग क्रमांक 22 मधील राजीव नगर ते आम्रपाली चौकापर्यंतच्या रस्त्याच्या डांबरीकरणाचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. सोलापूर महानगरपालिका लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत 27,17,719 रुपये खर्चित हा रस्ता आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, चंद्रकांत चलवादी, सुरेश भंडारे, मोतीलाल करबसू जाधव, पाटील वकील, रमेश चलवादी, दिनेश चलवादी, बुवा लाकूडड्डेवाले, भुजंग लामतुरे, यल्लप्पा लामतुरे, लक्ष्मण कट्टी, कलीम शेख, बबलू जगले, सय्यद बेरे, बजरंग भंडारे, जगन्नाथ सुरवसे, अनुसया शिंदे, पार्वती चोपडे, वनिता कोकरे, यशोदा पिसे, तानुबाई टकले, उषा कांबळे, राजश्री बोराटे, राहीबाई मस्के, मंगला कोरे, सोनाली हेमगड्डी, भानुबाई पवार, नागुबाई लामतुरे यांची उपस्थिती होती. या प्रसंगी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
यामध्ये जवळपास 15-16 वर्षापूर्वीच रस्ता झालेला, त्यानंतर या रस्त्याचं कोणी डागडुजी वगैरे करण्यासाठी देखील आलेलं नव्हतं, परंतु न सांगता काळजीने लक्ष देऊन ह्या वस्तीतील लोकांचे त्रास वगैरे पाहून स्वतः किसन जाधव नगरसेवक व माननीय नगरसेवक नागेशांना गायकवाड या दोघांनी मिळून ह्या रस्त्याचं काम आज सुरुवात केलेलं आहे आणि इथून पुढे ते खूपच चांगल्या पद्धतीने कामं करतील. आणि
होतं यावेळेस गेल्या वेळेस तीन टर्म, दोन टर्म नागेशांना व किसानांना जाधव यांनी दोघं निवडून आल्याबद्दल आम्ही मनपूर्वक धन्यवाद करतो आणि आमचं रस्त्याचं काम मनपूर्वक काळजी घेऊन त्यांनी काम केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. या टायमाला काही काम करून देणं सोपं नाही, आता करून द्यायला लागले. एवढं 5 वर्षात काय केलं नव्हतं, पण आता केले, न सांगता येऊन काम करायला लागले, हे आम्हाला लय मोठी गोष्ट आहे.
आज प्रभाग क्रमांक 22 येथे आम्रपाली चौक, राजीवनगर या भागाच्या परिसरामध्ये राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार सुनीलजी तटकरे साहेब, प्रांताध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या दोघांच्याही माध्यमातून आणि सोलापूर महानगरपालिकाच्या सहकार्यानं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या हेड अंतर्गत 27,17,719 रुपये इतक्या रकमेची तरतूद या रस्त्यासाठी करण्यात आलेली.